उद्धव ठाकरेंना कार्यकर्ते का देत आहेत दे धक्का, बावनकुळेंनी स्पष्टच सांगितलं. राज्यामध्ये विधानसभा निवडणुकीनंतर जोरदार राजकारण रंगलेलं आहे. विधानसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचा दारुण पराभव झाला आहे आणि यामुळे महाविकास आघाडीमधील मित्रपक्ष हे एकमेकांवर पराजयाचं खापर फोडत आहेत. शरद पवारांबाबत देखील ठाकरे गटाने नाराजी व्यक्त केली. ठाकरे गटाचे नेते पदाधिकारी देखील पक्ष सोडून जात आहेत आणि यामुळे ठाकरेंच्या पक्षाला गळती लागली. आता याबाबत भाजप नेते आणि मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. चंद्रशेखर बावनकुळे यांनी छत्रपती संभाजीनगरमध्ये माध्यमांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी भाजपमध्ये प्रवेश करणाऱ्या इतर पक्षातील नेत्यांचे स्वागत केले. मंत्री चंद्रशेखर बावनकुळे म्हणाले की आज संभाजीनगरमध्ये मोठ्या प्रमाणात कार्यकर्त्यांचा पक्षप्रवेश झाला आहे. महायुतीच्या पुढच्या काळामध्ये आम्हाला मजबूत सरकार आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये सुद्धा महायुती चांगल्या पद्धतीनं काम करेल आणि संघटनेत 1.5 कोटी सदस्य संख्या असलेली भारतीय जनता पार्टी घरोघरी जात आहे. ज्या ज्या ठिकाणी जात आहोत तिथला प्रत्येक व्यक्ती भाजपाचं सदस्यत्व मागत आहे. मोदी फडणवीसांच्या नेतृत्वात महाराष्ट्रात डबल इंजिन सरकार आपल्याला पुढे नेईल असा विश्वास चंद्रशेखर बावनकुळे यांनी व्यक्त केला आहे.
तर या ठिकाणी आज मोठ्या प्रमाणावर संभाजीनगरमध्ये पक्षप्रवेश झाले आहे. खरं तर महायुतीच्या पुढच्या काळामध्ये आम्हाला मजबूत महायुती, मजबूत सरकार आणि पुढच्या येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये सुद्धा आमची महायुती ही चांगल्या पद्धतीने काम करेल आणि महाराष्ट्रामध्ये महाविजय आम्हाला मिळेल. आमच्या संघटन पर्वामध्ये 1.5 कोटी आम्ही सदस्य संख्या असलेली भारतीय जनता पार्टी या ठिकाणी होण्याकरता घरोघरी जातो आहे, घर चलो अभियान करतो आहे. 16 तारखे आणि 19 तारखेला 2 दिवस आमचं घर चलो अभियान आहे आणि मला विश्वास आहे की 1 कोटी 10 लक्ष तर आता भाजपाचे सदस्य झाले आहेत. आणि मला याचा आनंद या गोष्टीचा आहे की ज्या ज्या ठिकाणी आम्ही जातो आहे, पानठेल्यावर, रस्त्यावर, चहा टपरीमध्ये प्रत्येक व्यक्ती भाजपाचं सदस्यपद मागत आहे. मोदींच्या नेतृत्वामध्ये, देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्रामध्ये प्रचंड जनतेमध्ये आशा अपेक्षा आहे की डबल इंजिन सरकार महाराष्ट्राला पुढे नेईल आणि या अपेक्षेने मोठ्या प्रमाणावर लोक भाजपाचे सदस्यता अभियान ग्रहण करताय. पुढच्या काळामध्ये प्रत्येक बूथवर 3 सक्रिय सदस्य, ॲक्टिव्ह मेंबरशिप आम्ही करतो आहे. राज्यात 3 लक्ष ॲक्टिव्ह मेंबर होतील असा आमचा माननीय रवी चव्हाण यांनी मी प्रयत्न करतो आहे.
पण यामुळे ठाकरे गट रिकामा व्हायला लागला ना.
खरं तर
हॅलो. थोडंच मागे.
माननीय उद्धवजींनी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेजींच्या हिंदुत्वाचा विचार हा सोडून दिल्यामुळं आणि काँग्रेससारख्या अविचारी पक्षाशी युती केल्यामुळं
ओके ओके. ठीक ठीक ठीक, ओके.
माननीय उद्धवजींना अनेक कार्यकर्ते सोडून चालले आहेत. खरं तर उद्धवजींनी आपल्या मूळ भूमिकेशी कॉम्प्रोमाइज करायला नको होती, ती झाली आहे. आणि म्हणून खालचा कार्यकर्ता हा हिंदुत्ववादी कार्यकर्ता आहे, तो हिंदुत्ववादी विचाराचा आहे, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराचा आहे आणि त्यामुळे तो कार्यकर्ता आता उद्धवजीसोबत राहायला तयार आहे.
रावसाहेब दानवे म्हणाले की ठाकरे गट आता व्हेंटिलेटरवर आहे फक्त.
नाही, ठीक आहे, पण उद्धवजीसोबत आता सध्या, कारण जेव्हा उद्धवजी मुख्यमंत्री होते त्या काळातही काही फार पक्ष सांभाळण्याचं काही फार काम झालं.
थोडं मागे घ्या ना.
Bureau report, SBN Marathi, Chhatrapati Sambhajinagar.